वळूयात पुढील बातमीकडे. मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर जोरदार निशाणा साधलाय. धनंजय मुंडे राक्षसाची पैदास आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. डाव टाकण्याचं काम केवळ मुंडे करतायत असा आरोपही त्यांनी केला आहे. तर देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे.
सरळ नाव घ्यायचं, डाव टाकतोय फक्त दाण्या. कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा. सूर्य जर मावळला तर युद्ध थांबलं जायचं, म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा. ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी, ही वेगळीच कोणाची तरी असावी. एखाद्याचं घर जर उजाडलं, एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताल तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे नाहीयेत, फक्त आम्ही संयमाने घेतोय, त्याचा गैरफायदा तू घेऊ नको. माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे, देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही. आपल्याला जी किंमत मोजायची वेळ येईल ती मोजू आपण. हे पक्षावाले यांना यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले, मुर्दे जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते, हे सिद्ध झालं एक वर्षात. याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी धनंजय मुंडेला करावं, त्याचीही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी. एक जरी आरोपी सुटला रे बाबा, मग मात्र तुमचं काय खरं नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.